सर्वात आधी आपण एका मिक्सिंग बाउलमध्ये गव्हाचं पीठ घेऊयात. आपण नेहमी जे चपातीसाठी पीठ वापरतो तेच पीठ आहे. ह्यामध्ये चवीनुसार पाव टीस्पून मीठ घेऊयात आणि अर्धा टीस्पून एवढा ओवा घेऊयात. ओवा हातावर असा चुरून टाकायचा, म्हणजे संपूर्ण पिठाला ओव्याचा छान स्वाद येतो. आता आपण हे पीठ छान भिजवून घेऊयात. जसं चपातीचं पीठ भिजवतो अगदी सेम तसंच, पण थोडं घट्ट पीठ भिजवायचं आहे. थोडं थोडं करून पाणी घेऊन हे पीठ भिजवून घेऊयात. तर हे बघा, आपण हे पीठ भिजवून घेतलंय. आता यामध्ये एक चमचा तेल घेऊयात. आता हे पीठ आपल्याला एक ते दीड मिनिटं चांगलं मळून घ्यायचं आहे. तर हे बघा, आपण हे पीठ छान मळून घेतलंय, छान मऊसर मळून घेतलंय. आता याचा गोल गोळा बनवून घेऊयात आणि हा गोळा वीस मिनिटे असाच झाकून ठेवायचा आहे. आता एका मिक्सिंग बाउलमध्ये एक उकडलेला बटाटा स्मॅश करून घेतलाय तो घेतला. एक कांदा बारीक चिरून तो ॲड केला. अर्धी सिमला मिरची बारीक कापून घेतली आहे. अर्धा गाजर साल काढून किसून घेतलाय. दोन तिखट हिरव्या मिरच्या बारीक कापून ॲड केल्या. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून ॲड केली. आता यामध्ये काही सुके मसाले ॲड करूयात. अर्धा चमचा लाल तिखट घेऊयात. हिरव्या मिरच्या आणि लाल तिखट आवडीनुसार कमी जास्त करू शकता. अर्धा चमचा जिरे पावडर घेऊयात. अर्धा चमचा चाट मसाला घ्यायचा आहे आणि चवीनुसार मीठ ॲड करूयात. आता सगळं छान एकजीव करून घ्यायचं आहे. सगळं व्यवस्थित मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपण सगळं छान मिक्स करून घेतलंय. स्टफिंग आपलं रेडी आहे. आता आपण मळून ठेवलेल्या पिठाला वीस मिनिटं झाली आहेत. ह्या पिठाचे आपल्याला समान दोन भाग करून घ्यायचे आहेत. आता एक एक गोळा घेऊन लाटून घेऊयात. सुकं पीठ लावून आपण लाटून घेऊयात. ही पोळी आपल्याला नेहमीच्या पोळीपेक्षा जाड लाटून घ्यायची आहे. तर आपण पोळी लाटून घेतली आहे. हे बघा, एवढी जाड लाटून घ्यायची आहे. ह्यावर आता बनवलेला मसाला पसरवून घेऊयात. व्यवस्थित सगळीकडून एकसारखा पसरवून घ्यायचा आहे. मसाला पोळीवरती पसरून झाल्यावर ह्या पोळीचा आपल्याला रोल बनवून घ्यायचा आहे. मध्ये अजिबात गॅप न ठेवता रोल बनवून घेऊयात.
रोल बनवून घेतल्यावर ह्याचे पीसेस करून घ्यायचे आहेत. दोन दोन इंचावर रोल कापून घेऊयात. हे बघा, रोलचे आपण सगळे पीसेस कापून घेतलेत. आता एक एक पीस घ्यायचा आणि पोळपाटावर थोडंसं सुकं पीठ ठेवून रोल त्यावर लेयर्सच्या साईडने ठेवायचा आणि वरून ह्या पद्धतीने प्रेस करायचा. वरून सुद्धा थोडं सुकं पीठ टाकू शकता, म्हणजे मसाला हाताला चिकटणार नाही. हे बघा, आपली मस्त अशी टिक्की तयार झाली आहे. बाकीचे पीसेस पण आपण असेच बनवून घेऊयात. तर आपण एका रोलच्या टिक्की बनवून घेतल्यात. आता त्या कशा फ्राय करायच्या ते पाहूयात. इथे मी खोलगट पॅनमध्ये तेल घेतलंय. टिक्की बुडतील एवढंच तेल घ्यायचं आहे, जास्त तेल घ्यायची गरज नाहीये. तेल आपलं चांगलं गरम झालंय. ह्यामध्ये आता टिक्की सोडूयात. तेल जर चांगलं गरम नसेल तर मसाला तेलात विरघळू शकतो, म्हणून तेल चांगलं गरम झाल्यावरतीच टिक्की तेलात सोडायच्या. मीडियम टू हाय फ्लेमवरतीच आपल्याला हे फ्राय करून घ्यायचे आहेत. एक बाजू दोन मिनिटे चांगली भाजली गेली की मग परतून दुसरी बाजू सुद्धा चांगली फ्राय करून घ्यायची. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. तर आपल्या टिक्की छान सोनेरी रंगात फ्राय झाल्यात. आता आपण यात तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीच्या टिक्की पण अशाच फ्राय करून घेऊयात. तर मंडळी, आपला गव्हाच्या पिठाचा हा जबरदस्त नाश्ता बनवून तयार आहे. चवीला सुद्धा हा पदार्थ खूप छान लागतो. घरी नक्की ट्राय करा रेसिपी आणि कशी झाली हे कमेंट करून नक्की सांगा. कुरकुरीत नाश्ता बनवण्यासाठी सर्वात आधी आपल्याला रवा घ्यायचा आहे. मी इथे एक वाटी रवा घेते. हा जाड रवा आहे. आता आपण हा रवा मिक्सरच्या जारमध्ये घेऊन बारीक करून घेऊयात. तुमच्याकडे जर बारीक रवा असेल तर तो तुम्ही डायरेक्ट घेऊ शकता. हा बघा, रवा छान बारीक करून घेतलाय, चांगला बारीक झालाय. आता एका खोलगट पॅनमध्ये दोन वाटी पाणी घेऊयात. एक वाटी रव्यासाठी आपण दोन वाटी पाणी घेतोय. जर एक कप रवा घेतला असेल तर दोन कप पाणी घ्यायचं आहे. ह्यामध्ये आता चवीनुसार अर्धा टीस्पून मीठ घेऊयात आणि ह्यामध्ये बारीक केलेला रवा ॲड करूयात. गॅसची फ्लेम स्लो ठेवून रवा पाण्यामध्ये मिक्स करून घ्यायचा आहे, नाहीतर पाणी खूप जास्त गरम झालं असेल तर रव्याचे गट्टे होऊ शकतात. रवा पाण्यामध्ये मिक्स करता करता हळूहळू घट्ट होत चालला आहे. हा बघा, रवा पहिल्यापेक्षा बराच घट्ट झालाय, पण अजून आपल्याला हा घट्ट करून घ्यायचा आहे. पण ह्या स्टेजला रव्यामध्ये एक चमचा तेल घेऊयात, म्हणजे रवा पॅनला चिकटणार नाही आणि चपातीच्या पिठाप्रमाणे ह्याचा गोळा तयार होईल.
तर हा बघा, रवा छान घट्ट होऊन पॅनपासून सेपरेट होतोय आणि अगदी चपातीचं पीठ मळून घेतो, अगदी सेम तसाच गोळा तयार झालाय. आता आपण गॅस बंद करूयात आणि रवा एका भांड्यात काढून थंड करून घेऊयात. रवा आपण थंड करण्यासाठी ठेवला होता. झाकण ठेवल्यामुळे थोडा मऊसूत सुद्धा झालाय आणि अजूनही थोडा कोमट आहे, पूर्ण थंड झाला नाहीये. ह्यामध्ये आता आपण एक बटाटी उकडून किसून घेतली आहे ती घेऊयात. एक मीडियम साईजचा कांदा बारीक कापून तो ॲड केला. एक इंच आलं किसून घेतलंय ते घेतलं. तीन ते चार तिखट हिरव्या मिरच्या घेतल्यात. मिरच्यांचं प्रमाण आवडीनुसार कमी जास्त करू शकता. थोडीशी कोथिंबीर बारीक चिरून घेऊन ती ॲड केली. आता यामध्ये काही सुके मसाले घेऊयात. अर्धा चमचा जिरा पावडर घ्यायची आहे. पाव चमचा काळी मिरी पावडर घेऊयात. पाव चमचा गरम मसाला घ्यायचा आहे आणि पाव चमचा चाट मसाला घेऊयात. आता यामध्ये आपल्याला नाश्त्याला कुरकुरीतपणा आणण्यासाठी दोन चमचे तांदळाचं पीठ घ्यायचं आहे. तांदळाचं पीठ नसेल तर दोन चमचे तांदूळ मिक्सरला लावून बारीक पावडर करून घेऊ शकता किंवा तांदळाच्या पिठाऐवजी कॉर्नफ्लोअर सुद्धा वापरू शकता. चवीनुसार मीठ घ्यायचं आहे. रवा शिजवताना सुद्धा आपण मीठ घेतलंय, त्याचा अंदाज घेऊन मीठ ॲड करायचं आहे. आता सगळं छान एकजीव करून घेऊयात. तुमचं मिश्रण जर खूप जास्त पातळ झालं असेल तर थोडं तांदळाचं पीठ अजून ॲड करू शकता. मी घेतलेल्या साहित्यामध्ये मिश्रण अगदी परफेक्ट तयार झालंय. खूप जास्त पातळ नाहीये की खूप जास्त घट्ट नाहीये, पण मिक्स करताना हाताला चिकटतंय, त्यामुळे आपण इथे दोन चमचे तेल घेऊन छान मिक्स करून घेऊयात. तर हे बघा, आपला रवा आणि बटाट्याचं मिश्रण तयार आहे. आता आपल्याला दोन्ही हातांना तेल लावून घ्यायचं आहे. ह्यामुळे नाश्त्याला शेप देताना मिश्रण हाताला चिकटणार नाही. आणि तयार करून घेतलेल्या मिश्रणापैकी थोडासा गोळा घेऊन हातावरती ह्याचा रोल करून सिलेंडर शेप देऊयात. हा बघा, अगदी पटकन शेप देऊन झालाय. सगळ्या मिश्रणाचे आपण असेच गोळे बनवून त्याला सिलेंडर शेप देऊयात. तर मी इथे थोडे गोळे बनवून घेतलेत. आता आपण हे कसे फ्राय करायचे ते पाहूयात. इथे आपण कढईमध्ये तेल गरम करत ठेवलंय. हे तेलात सोडताना तेल चांगलं गरम असलं पाहिजे. तेल जर चांगलं गरम नसेल तर हे तेलात विरघळू शकतात. आपण सगळे गोळे तेलात सोडूयात. तेलात सोडल्यावर आपल्याला ह्यांना लगेच चमचा लावायचा नाहीये की लगेच परतून घ्यायचे नाहीयेत. एक ते दीड मिनिटे ह्यांना सेट व्हायला द्यायचा आणि नंतर परतून घ्यायचे. तुम्ही जर इथेपर्यंत रेसिपी बघताय तर तुम्हाला एक विनंती आहे की व्हिडिओला एक लाईक जरूर करा. हे गोळे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत, कारण रवा शिजवलेला आहे आणि बटाटा सुद्धा उकडलेला आहे, त्यामुळे हे आपल्याला मीडियम टू हाय फ्लेमवरतीच तळून घ्यायचे आहेत. आता आपण हे छान सोनेरी रंग येईपर्यंत तळून घेऊयात.
तर हे बघा, काही मिनिटात हे छान तळले गेलेत. आता हे तेल नितळून काढून घेऊयात आणि बाकीचे गोळे सुद्धा असेच फ्राय करून घेऊयात. तर मंडळी, आपण काही रोल तळून घेतलेत, खूप छान तयार झालेत. आपण हे तोडून बघूयात. हे बघा, बाहेरून मस्त कुरकुरीत आणि आतून मस्त जाळीदार सॉफ्ट बनलेत. हे तुम्ही टोमॅटो सॉस किंवा चटणीसोबत खाऊ शकता. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली हे कमेंट करून नक्की सांगा आणि व्हिडिओला न विसरता लाईक करा. रेसिपी तुमच्या मित्रमैत्रिणींसोबत शेअर करा आणि चॅनलला सबस्क्राईब केलं नसेल तर लगेच सबस्क्राईब करून घ्या. Thank you.